हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं चॅनलवरती. तर तसा ब्लॉग हा खूपच उशिरा इथे शूट खूप अगोदर केला होता, पण मी इथे आता एडिटिंग खूप माझी उशिरा झाली आहे आणि खूप माझे व्हिडिओ असेच पडलेले आहेत आणि मी एडिटिंगच केलेली नव्हती. पण आता मी पुन्हा काम चालू केलेलं आहे आणि इथे कोल्हार भगवती माताचे इथे मी दर्शनाला आलेले आहे. तर इथे जे आहेत भगवती मातेचं मंदिर आहे आणि कोल्हार म्हणजे अहमदनगर जिल्ह्यामध्ये शिर्डीजवळ एक छोटंसं सिटी आहे, हायवेच्या कडेनेच असतं आहे हे सिटी. तर आम्ही इथे आमची भगवती माता जी आहे, जिथे आमचं घर आहे त्यापासून अगदी 7-8 किलोमीटर अंतरावरती हे मंदिर आहे. तर चला इथे भगवती मातेचं मंदिर तुम्ही बघू शकता, किती सुंदर असं मंदिर इथे, खूप भव्य मंदिर आहे हे आणि इथे खूप मोठे मोठे कार्यक्रम होतात. तर इथे मी संक्रांतीला आले होते. संक्रांती मला वाटतं फेब्रुवारी महिन्यामधला व्हिडिओ आहे आणि एक महिना उशीर झालेला आहे व्हिडिओला, पण मी हा व्हिडिओ शूट केला होता आणि मला आता पूर्ण व्हिडिओ डिलीट करायचे आहे, तर माझ्या हा व्हिडिओ लक्षात आला आणि मी हा व्हिडिओ इथे टाकणार आहे. तर मी इथे एडिटिंगला बसलेले आहे. तर मला आहे जेव्हा मी लहान होते, अगदी माझं लग्न झालेलं नव्हतं, तर त्यावेळी पण मी इथे दर्शनाला आलेले होते आणि हेच मंदिर होतं. बांधकाम नवीन झालेलं होतं आणि कलर वगैरे केलेलं नव्हतं, पण खूप सुंदर असं हे मंदिराचं बांधकाम केलेलं आहे. तर सुरुवातीला आपण इथे गणपती बाप्पांचं दर्शन घेणार आहोत आणि किती छान अशी ही मूर्ती इथे गणपती बाप्पांची इथे मांडलेली आहे. आणि त्याच्यानंतर जे आहेत आपण सगळ्या मुलांचं फेवरेट असतं, म्हणजे एंट्री केल्यानंतरच लगेचच दर्शनासाठी जो आहे देवापुढे जो घंटा वाजवायचा असतो आणि देवाला जो आहे जाग येते असं म्हणतात. तर असो, तर आता आपण पुढे चाललेलो आहेत. मंदिराचं जे मोठं बांधकाम तुम्ही बघितलेलं आहे ते खूप सुंदर आहे. तर मंदिरामध्ये इथे जो भगवती मातेच्या दर्शनाला मी इथे केव्हा केव्हा येते, तर माझ्या मुलांबरोबर मी येत असते. आणि इथं आल्यानंतर नाक, कान, खरूज, नायटा असं मिळतं मंदिराच्या पुढे. तर दरवेळी मी ते घेत असते आणि ते देवीला वाहत असते. पण यावेळी जे आहे तर मी ते घेतलेलं नव्हतं, कारण माझ्याकडे जे आहे सुट्टे पैसे नव्हते आणि माझ्या म्हणजे पर्समध्ये पण जे आहे तर त्यांना सुट्टेच पैसे हवे होते आणि त्यामुळे मी ते कधीतरी आल्यानंतर घेईल असं मी ठरवलं. तर आता आदितीचं त्यांचं ते दर्शन चालू आहे. अगदी सकाळी मी 8 वाजता इथे आलेलो होता. 8 वाजता अजिबात गर्दी नाही आहे. रविवारचा दिवस होता, मुलांना सुट्टी होती आणि त्याच्यानंतर आम्ही इथे लगेच आमचं पटकन दर्शन व्हावं म्हणून आलेलो आहे आम्ही. तर तुम्ही बघू शकता मंदिराची जी मूर्ती आहे अगदी जवळून बघा तुम्ही. आता इथे व्हिडिओ चालू आहे हे कोणाला माहीत नाही आहे. मी अगदी मोबाईल अलगद पकडलेला आहे आणि इथे मी व्हिडिओ शूट केलेला आहे. तर बघा किती सुंदर असं इथे देवीची जी मूर्ती आहे तर त्या इथे पूजा वस्त्र वगैरे फुलं घातलेले आहेत आणि प्रत्येक देवीचे 4 देवी आहेत इथे. तर तुम्ही बघू शकता कोल्हापूरची जी देवी आहे ती पण आहे, तुळजापूरची पण देवी आहे आणि माहूरची पण देवी आहे. आणि इथे आमची भगवती माता जी आमच्या अगदी छोट्याशा कोल्हार शहरामध्ये तिचं जे मंदिर आहे. तर इथे जे 1 रुपयाचा शिक्का असा चिकटतो, तर माझा एक रुपयाचा शिक्का इथे एकदा एकदा म्हणजे लग्न झाल्यानंतर पहिल्यांदा जेव्हा मी इथे आले होते तर माझा 1 रुपयाचा शिक्का अगदी चिकटला होता. पण मला आठवत नाही की मी काहीतरी मागितलं होतं आणि ते विश कंप्लीट झाले होते की नाही ते पण माझ्या लक्षात नाही आहे. तेव्हा मी पुण्यावरून आले होते आणि इथे दर्शनाला आले होते. तर खूप छान वाटतं ते मंदिरात बसल्यानंतर, इतकं प्रसन्न वाटतं ना. तर असं वातावरण जे आहे फक्त मंदिरात मिळू शकतं, अगदी बाहेर कुठेच नाही आहे. खूप मोठं रेस्टॉरंट असू द्या, हॉटेल असू द्या, तिथे देखील एवढी शांतता नाही मिळते मनाला जेवढी इथे आपल्याला मंदिरात मिळते. कुठल्याही मंदिरात असो, पण ही शांतता जी आहे ना तर ती आपल्याला मंदिरातच मिळते. तिथे देणगी कक्ष आहे, तर इथे मी बघितलेलं आहे की इथे देवीचं जे आहे, मला वाटलं की ते मोठा असा व्हिडिओ येईल असा, तर मी झूम करून बघितलेला आहे, पण काही एवढं काही स्पष्ट दिसत नव्हतं. मला वाटलं की शूटिंग वगैरे अलाउड नाही आहे, पण नंतर मी बघितलं की तिथे खूप जवळून फोटो काढण्यात आले, शूट करण्यात आलं होतं. तर मी विचारलं असतं तर बरं झालं असतं असं मला वाटलं. तर आता आम्ही बाहेर चाललेलो आहोत आणि मला वाटतं की इथे 15-20 मिनिटे आमची गेलेली असावी किंवा अर्धा तास गेलेला असावा. आता आम्ही घरनं जे आपण जी नेहमी आणतो पीठ, मिरची, मीठ आणि आणखीन 2-3 वस्तू आणलेल्या ज्या आहेत तर त्या मी इथे नेहमी इथे देत असते. तर इथे द्यावं लागतात आणि पहिल्यापासून जे आमच्या सासूबाईंपासून आम्ही जे बघत आलो आहे तर ते इथे करतो आणि आईकडे पण असं असायचं. पण आमच्या इकडे जे आहे तर मंदिर खूप जवळ आहे देवीचं, त्यामुळे सगळे जे आहेत भाविक आहे देवीचं खूप करतात. तर मी आलेले आहे इथे माझ्या लहान्या सासूबाईंच्या घरी.
पार्वती, अय पार्वती, कशी ओळखू राहिली?
तर इथे माझी पार्वती जी तुम्ही बघितलेली होती आमची गावरान छोटीशी कालवड, ती इथे लहान्या सासूबाईंच्या इथे आलेली आहे. तिचा पण व्हिडिओ सेपरेट चॅनलवर टाकलेला आहे, तुम्ही बघितला नसेल तर नक्की चॅनलवर जाऊन बघा. 2-3 महिन्यापूर्वीचा व्हिडिओ आहे. आणि तिथे गेल्यानंतर चहा घेऊन आम्ही पुन्हा रिटर्न आलो घरी आणि माझी तब्येत पण त्यावेळेस अगदी बरी नव्हती. मी दर्शन वगैरे घेतलं खूप, आम्ही आमचे आमचे फोटो वगैरे खूप छान शूट वगैरे करते. बट जे काही असो, माझं फोटो काढण्याचं आणि व्हिडिओ काढण्याचं काम माझं थांबत नाही. भलेही मी ते चॅनलवर टाकू किंवा नको टाकू, पण मी माझ्या मुलांचे फोटो आणि माझे फोटो, आमच्या चौघांचे फोटो हे नेहमीच माझे असतातच. तसं सांगायचं तर यांचा एखादा फोटो आमच्याकडे नसेल, कारण आमचेच फोटो असतात. यांचा क्वचित आमच्याकडे 10मध्ये एक फोटो तुम्हाला मिळेल, कारण यांना खूप फोटोची आवड नाही आहे जितकी आम्हाला मुलांना आणि मला आहे. तर आम्ही कंटिन्यू घरी पण आम्ही फोटो काढत असतो. जेव्हा वेळ मिळेल, एखादा छान ड्रेस घातला म्हणा किंवा काहीही एखादा ॲक्ट झाला तरी आम्ही छान असा व्हिडिओ किंवा फोटो काढत असतो. इथे पण मुलांना खूप आवडला. इथे लायनबरोबर त्यांना इथे एक व्हिडिओ फोटो काढायचा होता आर्यनना, तर त्याचा पण इथे छान असा फोटो काढलेला आहे.
तर अशा पद्धतीने जे आहे सगळे फोटो मी ते घेतलेले आहेत आणि छान असं आमचं दर्शन झालेलं आहे. तर आता हा व्हिडिओ कुठे कुठे चॅनलच्या माध्यमातून जाईल ते तर मला सांगता येणार नाही आहे, पण कोल्हापूरची जी देवी आहे आणि माहूरची माता, माहूरची पण देवी आहे असं मला वाटते, कारण मी ऐकलेलं आहे. मला देवीची एवढी जास्त पण म्हणतात की ते सगळ्या तिन्ही जे ठाणं आहे तर ते आणि ही आमची कोल्हारची भगवती, तर हे सगळे चार देव्या इथेच आहेत आणि यांचं दर्शन पण खूप चांगल्या पद्धतीने एकाच ठिकाणी होऊन जातं. तर आपल्याला जर नाही जमलं माहूरच्या देवीला, कोल्हापूरच्या देवीला किंवा तुळजापूरच्या देवीला जायला, तर तुम्ही ह्या मंदिरात नक्की या दर्शनाला. तर हे मंदिर आहे कोल्हारमध्ये. तर कोल्हार कुठे आहे तर ते पण मी तुम्हाला सांगते. नगर मनमाड हायवे आहे, तर शिर्डी आणि शिर्डीच्या अगदी जवळ आहे, श्रीरामपूरच्या पण अगदी जवळ आहे. आणि मेन म्हणजे एखादं एकदम पॉईंट म्हटलं तर कोल्हारच सांगता येईल. कोल्हारचं जे आहे तर हे गोल्ड पण खूप फेमस आहे. जेव्हा मी पुण्याला राहायचे तेव्हा तिथले शेजारचे पण जे आहे ते कोल्हारवरूनच सोनं खरेदी करायचे. तर अशा पद्धतीने कोल्हार जे आहे तर तिथे पण फेमस होतं. कोल्हार जे आहे तर चप्पल घेण्यासाठी पण खूप फेमस आहे. इथे खूप चांगल्या पद्धतीने चांगल्या क्वालिटीच्या आणि चांगल्या दिसणाऱ्या ज्या आहेत चप्पल पण मिळतात. हा माझा पर्सनल अनुभव आहे. पुण्यातनं मी चप्पल न घेता इथे चप्पल घ्यायचे. क्वचित वाटलं तर एखादी हलकी चप्पल घ्यायची म्हटली तर मी पुण्याला तुळशीबागेत घ्यायची. तर चला, तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला पण या देवीच्या दर्शनाला यायचं असेल तर कोल्हारला तुम्ही नक्की येऊन हे दर्शन घेऊ शकता. तर चला, माझा व्हिडिओ इथे संपवते. लवकर भेटू नवीन व्हिडिओवर. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.